नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. झेलेन्स्की मोठ्या तोऱ्यामध्ये वॉशिंग्टन डीसीला पोचले. त्यांनी सगळी जी चर्चेची फेरी केलीच नाही, वाटाघाटी केल्या नाही. जे डील दिलं गेलेलं होतं त्यांच्यासाठी ते डील त्यांनी ठोकरून लावलं आणि कुठल्याही प्रकारचा समेट न करता ते आता युरोपात परतलेले आहेत. असं म्हणतात की ते आता लंडनमध्ये पोहोचतील आणि लंडनमध्ये संपूर्ण युरोपाचे सगळ्यांच्या नेते म्हणा, प्रतिनिधी म्हणा असे बनून एक बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये काही निर्णय घेतले जातील असं आता सांगितलं जाते. तेव्हा झेलेन्स्की लंडनला पोहोचणार आणि ते आता एक बैठक त्याच्यामध्ये हजेरी लावणार आहेत, इथपर्यंत वार्ता आलेल्या आहेत. तर डील तर फसलेला आहे. डील चांगलं होतं. युक्रेनला युद्धामधून सन्मानपूर्वक बाहेर पडण्याची संधी होती. एक लक्षात घ्या, मी फेसबुकवरच्या असेल किंवा इतर ठिकाणच्या अनेक पोस्ट वाचते आहे आणि त्याच्यामध्ये अनेकांनी दुःख व्यक्त केलेलं आहे की युक्रेनला काय आपले प्रांत गमवावेच लागणार का, रशिया तर ते प्रांत द्यायला तयार नाही, अशा परिस्थितीमध्ये युक्रेननी शरणागती पत्करल्यासारखा हा समेट स्वीकारावा अशी अपेक्षा कशी काय तुम्ही करता? तेव्हा ह्याचं पहिलं म्हणजे तुम्हाला एक एक्सप्लेनेशन देण्याची गरज आहे आणि ते एक्सप्लेनेशन असं आहे, स्पष्टीकरण असं आहे की ज्याला डोनबास म्हणतात ते जे प्रांत आहे तो प्रांत मुळामध्ये रशियन भाषा बोलणाऱ्या लोकांचा तिथे बहुसंख्येने वावर आहे. हे दोन प्रांत आणि क्रिमिया ह्याच्यामध्ये पहिल्यापासून रशियन बोलणारी प्रजा जास्ती करून राहिलेली आहे. जेव्हा सोव्हिएट रशिया अस्तित्वात होता त्यावेळेला हे दोन प्रांत जे आहेत ते त्यांच्या सगळ्या फेर रचनेमध्ये तात्पुरते का होईना पण त्यांनी युक्रेनमध्ये टाकलेले होते. आणि मग आता युक्रेनला आपण हे दोन प्रांत दिले तरी सुद्धा ते आता आपल्याला परत हवे आहेत असं पुतीन का म्हणतात? कारण तिथे जी रशियन प्रजा आहे त्या प्रजेला नाहक त्रास देण्याचं आणि हॅरॅसमेंट करण्याचं काम युक्रेनमधल्या या लीडरशिपनी केलेलं आहे, नेतृत्वाने केलेलं आहे. आणि म्हणून रशियाला त्या जनतेला त्यांच्या जाचातून सोडवण्याची गरज होती, ती पुतीननी केलेली आहे. डोनबास रिजन जो आहे आणि क्रिमिया तर 2014 पासून आता रशियाच्या ताब्यात आहेत आणि रशिया त्याच्यावरचा कब्जा सोडायला तयार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता मी ही जी गोष्ट सांगते आहे की ह्या इतिहासकालीन नव्हे, सोव्हिएट रशिया जन्माला आला त्याच्यानंतरच्या काळामध्ये युक्रेनला हे दोन प्रांत दिले गेलेले होते.
ही बाब काही नवीन नाहीये. 2021 साली जेव्हा युद्ध सुरू झालं त्यावेळेला पुतीन यांनी एक विस्तृत निवेदन प्रसिद्ध केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये या ऐतिहासिक बाबीचा त्यांनी खास उल्लेख केलेला होता की तुम्ही जर का म्हणाल की हे जे रिजन आहेत, हे प्रांत जे आहेत ते युक्रेनचे आहेत, तर ती वस्तुस्थिती नाही, वस्तुस्थिती ही आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर आमचा हक्क आहे आणि आम्ही हे प्रांत ताब्यात घेऊ, असं त्यांनी 2021 सालीच म्हटलेलं होतं. त्यामुळे हा जो मुद्दा फेसबुकवरती वारंवार लिहिला जातोय की हे अशा प्रकारे कब्जा केलाय रशियानी आणि युद्धामध्ये आता शरणागती पत्करायची तर ते प्रांत सुद्धा रशियाला द्यावे लागणार, म्हणून युक्रेनला हे सगळं कठीण जाते वगैरे वगैरे सगळ्या भूलथापा आहेत, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की हल्ला मुळात रशियाने केला आणि मग तुम्ही युक्रेनला का त्रास देताय, वड्याचं तेल वांग्यावर काढताय, अशा पद्धतीच्या कॉमेंट्स देखील मी वाचल्या. तेव्हा ज्या लोकांना असं वाटतं आहे की युद्ध रशियाने का सुरू केलं बुवा, त्याच्याबद्दल जर का त्यांना माहिती नसेल, इतिहासकालीन माहिती जर का नसेल, तर त्यांनी इतिहास म्हणजे फार मोठा इतिहास नव्हे, अगदी एक 1988 पासूनचा साधारणपणे आतापर्यंतचा म्हणजे गेल्या 30-40 वर्षांचा जो इतिहास आहे आणि ज्या प्रकारे रशियाला युरोपानी आणि अमेरिकेने त्या काळातल्या ज्या प्रकारे त्यांची फसवणूक केली ती ऐकण्यासारखी आहे. आणि ते सांगणारा एक अमेरिकनच आहे, त्याचं नाव जेफ्रे झॅक्स आहे. जेफ्री झॅक्स हे प्रकरण, हे व्यक्तिमत्व असं आहे की ते अभ्यासू आहेत, प्रोफेसर आहेत, त्यांचा इथे सर्वत्र वावर असतो. म्हणजे रशिया असेल, युक्रेन असेल, ब्रसेल्स असेल, जर्मनी असेल, फ्रान्स असेल इत्यादी ठिकाणी त्यांना सन्मानपूर्वक बोलवण्यात येतं. जिथे जिथे अशा प्रकारचे संघर्ष चालू असतात तिथे हे महोदय स्वतः जातात आणि ज्याला फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन म्हणते त्याची चाचपणी करण्यासाठी म्हणून ते तिथे पोहोचतात. त्यांनी त्यांच्या स्वानुभवातून जे बोल सांगितले ते त्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळतील. मी माझ्या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक तुम्हाला जरूर देईन. तेव्हा जेफ्री झॅक्स काय म्हणतात हे मित्रांनो तुम्ही ऐकण्याची खरोखरच गरज आहे. जेफ्रे झॅक्स यांनी दाखवून दिलेलं आहे की रशियाला वारंवार आश्वासनं दिली गेली आणि ती आश्वासनं बेछूटपणे अमेरिकेने कशी गुंडाळून ठेवली, युरोपने कशी गुंडाळून ठेवली आणि रशियाचा विश्वासघात कायम करण्यात आलेला आहे. तेव्हा हे बोलणारे झॅक्स जे आहेत ते तुम्ही स्वतः त्यांच्या तोंडून ऐका. कधीतरी मला जमलं तर मी त्याच्या तपशिलावरती वेगळा व्हिडिओ करीन, तशी मागणी असेल तर. तेव्हा हे दोन मुद्दे पहिल्यांदा एकदा क्लिअर केल्यानंतर डील तर आता संपलेला आहे. त्या डील, चांगलं डील दिलेलं होतं त्यांना, $500 त्यांचे रेअर अर्थ ते निगोशिएट सुद्धा करू शकले असते. ट्रम्प यांनी कधीच असं म्हटलेलं नाहीये की हे माझं डील आहे ते फायनल आहे, परंतु त्याच्यावरती तुम्ही आक्षेप न घेता ते धुडकावून लावलं, धडून लावला तो सगळा प्रयत्न, ही अतिशय वाईट गोष्ट घडलेली आहे असं मी समजते. त्या झेलेन्स्की आता पोचतील आणि युरोपामध्ये त्यांचा युरोपावरती फार भरोसा आहे आता असं दिसतंय एकंदरीत, आणि युरोपावर खरोखरच त्यांचा भरोसा आहे. म्हणजे त्यांचा स्वतःवर नाही एवढा भरोसा युरोपवर आहे असं आपण अगदी बिनदिक्कतपणे तुम्ही सांगू शकता. उदाहरणार्थ 2021 मध्ये जेव्हा लढाई सुरू झाली फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, त्यानंतर साधारण त्याच्या थोडंसं आधीच झेलेन्स्की यांनी असं म्हटलेलं होतं की मला तर रशियाशी काही संघर्ष करायचा नाहीये, हा प्रश्न समेटाने मिटवला जायला पाहिजे असं मला वाटतं. हे त्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर ब्रिटनमधून काही खास दूत युरोपात पाठवण्यात आले, तेव्हा बॉरिस जॉन्सन होते आणि त्यांनी झेलेन्स्की यांना ताकीद दिली की हे असले तुम्ही समेटाच्या गोष्टी आता करू नका, आपल्याला पुतीनशी लढाई करायची आहे आणि ती अंतिम लढाई आहे आणि युक्रेन त्याच्यासाठी आम्ही युक्रेनला सगळा पाठिंबा दिलेला आहे, तेव्हा तुम्ही आता बॅकआउट करू नका. अशाच पद्धतीचा निरोप त्यांना अमेरिकेतून पण मिळाला होता. म्हणजे झेलेन्स्की त्या काळी समेटाला तयार होते, परंतु युरोप तयार नव्हता आणि तत्कालीन बायडेन प्रशासन तयार नव्हतं हे आपल्याला दिसून येतं. ही परिस्थिती जी आहे ती खरं म्हणजे झेलेन्स्की यांनी त्याच्यातून खूप काही शिकायला पाहिजे होतं, परंतु ते काही विशेष शिकण्याच्या मनस्थितीत आहेत असं दिसत नाहीये. डील ठोकरलं गेलं, पुढे काय हा प्रश्न आहे आणि तो प्रश्न महत्वाचा आहे आणि तो सगळ्या जगाच्या दृष्टीने महत्वाचा आहे. तुम्ही जर का ती वार्ताहर परिषद बघितली असेल, ट्रम्प आणि झेलेन्स्की, त्याला वार्ताहर परिषद म्हणू नये, एक वेळ आपण वार्ताहर उपस्थित होते आणि त्याचं लाईव्ह कव्हरेज चाललेलं होतं. त्याच्यामध्ये ट्रम्प यांनी एक सक्त ताकीद दिली झेलेन्स्कींना, तुमच्या हातामध्ये हुकुमाचं एकही पान नाही, आम्ही जोवर सोबत आहोत तोपर्यंत तुमच्या हातामध्ये काही पानं आहेत, पण आम्ही हटलो तर तुमच्या हातात काही उरणार नाही. तुमचा देश अत्यंतिक संकटामध्ये आहे, गहिऱ्या संकटामध्ये आहे आणि त्याला त्यातून बाहेर काढायचं असेल तर त्यासाठी हे आम्ही डील देतोय, ते तुम्ही जर का नाकारलं तर तुम्ही संपूर्ण जगाला तिसऱ्या महायुद्धाच्या दिशेने घेऊन जाताय, ह्याची खुणगाठ बाळगा. अर्थात ट्रम्प यांची जी ताकीद आहे, निर्वाणीचा इशारा आहे, तो मेंदूत शिरणार कसा? जर का कवाड बंद करून बसला असेल माणूस तर त्याला ते कळणं अशक्य होतं. पण ट्रम्प यांनी जाहीररित्या ही वॉर्निंग दिली, हे आज रेकॉर्ड झालेलं आहे. लोक अनेक जण म्हणतात की त्या ओव्हल ऑफिसमधून हे सगळं जाहीर सगळं करण्याची काय गरज होती? जाहीर करायची गरज होती, कारण करारासाठी कोण तयार आहे, मानसिकता काय आहे आणि कोण त्याला विरोध करतंय हे अमेरिकेच्या सामान्य जनतेला कळायची गरज होती. त्याच्यावरती कुठलाही आडपडदा न ठेवता लोकांना एकदा कळू देत की आडमुठेपणा कोण करत होतं ते. त्यामुळे ते जे काय झालं ते सुद्धा चांगलंच झालं असं मी समजते. झेलेन्स्की जेव्हा जातील युरोपामध्ये बैठकीसाठी तेव्हा तुम्हाला सांगते की आजपर्यंत अशा सगळ्या बैठका ज्या अमेरिकेला सोबत घेऊन होत होत्या युक्रेन युद्धासाठी, त्यावेळेला अमेरिका हा एक पेपरवेट होता. पेपरवेट, सगळे कागद तिकडे <laughs> असायचे, पण त्यांच्यावरती दबाव जर कोणाचा होता तर तो अमेरिकेचा. आता तो दबाव गेल्यानंतर मी मला सांगा की ब्रिटिशांना फ्रेंच मानत नाहीत, जर्मन मानत नाहीत, फ्रेंचांना जर्मन मानत नाहीत, ब्रिटिश मानत नाहीत, जर्मनांना उर्वरित लोक मानत नाहीत, ब्रसेल्सवरती कोणाचा पूर्ण विश्वास आहे अशी परिस्थिती नाही. तेव्हा एकमेकांमध्येच एक अविश्वासाचं वातावरण आहे, ऐक्य नाही. ते बरोबर दाखवत आहेत तुम्हाला की आम्हाला सगळ्यांना युद्ध पुढे छेडायचंय कारण आम्हाला पुतीनला अडवायचं आहे, अमुक तमुक वगैरे. आणि आजपर्यंत युरोपाची कशी सरशी झाली ते झेलेन्स्की सुद्धा सांगत होते, आम्ही कुठे युद्ध हरलोय, आम्ही युद्ध हरलो नाही आहोत, पुतीनना आम्ही युक्रेन पादाक्रांत करेल रशिया 3 दिवसामध्ये असं सांगितलं जात होतं, पण आम्ही 3 वर्ष त्यांना थोपवून धरलं असं हे महाशय सांगतायत. आता काय बोलायचं त्याच्यावरती? जर का रशियाने ठरवलं, रशियाने युक्रेनच्या जनतेवरती मोठी मेहरबानी केली आहे आणि ते जे काय ते सांगतायत ते आक्रमण केलेलं नाहीये, त्यांना त्यांचे रशियन भाषा बोलणारे 2 प्रांत वगळता त्यांनी अन्यत्र कुठेही अग्रेसिव्ह भूमिका घेतलेली, आक्रमक भूमिका घेतलेली आपल्याला दिसली नाहीये. पण अशा पद्धतीने जर का करार ठोकरण्याचं काम केलं असेल तर इथून पुढे रशिया कशी वागेल ह्याची कोणी हमी देऊ शकणार नाही, गॅरंटी देऊ शकणार नाही. एका बाजूला रशियाला तुम्ही जास्त आक्रमक बनवताय, दुसऱ्या बाजूला तुमच्या संरक्षणाची व्यवस्था काय? ट्रम्प यांनी कियर स्टार्मर यांना जाहीररित्या विचारलं की तुम्ही एकटे रशियाशी लढू शकता का, तुमची तयारी आहे का? ह्याच्यावरती स्टार्मर यांनी ओशाळं हसू चेहऱ्यावरती आणलं. आठवत असेल, म्हणजे त्यांनाही माहिती आहे की मी नाही लढू शकत आहे, नाही लढू शकत आहे रशियाशी. अमेरिका नसेल तर या युद्धाला काही अर्थ नाहीये, काहीही अर्थ नाहीये. युद्ध विराम झाल्याच जमा आहे आणि तो सगळा तुमच्या मनाच्या विरोधामध्ये. गंमत अशी आहे की आता ब्रिटन म्हणता आम्ही $150 बिलियन द्यायला तयार आहोत आणि कोण जर्मनी देत असेल, फ्रान्स देणार असेल, थोडेफार युद्ध चालवण्याचा त्यांना नाटक करावं लागेल आणि मग सगळे परत आपल्याला डोस द्यायला येतील सगळेजण, बघा युक्रेन कसा लढतोय, बघा अमेरिका बाहेर पडली म्हणून काय झालं, जगामध्ये काय एकटी अमेरिका बोलते का, खुट्ट वाजलं की अमुक होतं, आता जगाचं नेतृत्व कसं युरोपाकडे आलेलं आहे आणि युरोपामधले सगळे जे लिंबू आहेत ते लिंबू आता जागतिक राजकारणाची दिशा ठरवणार आहेत. असे लेखच्या लेख तुम्हाला माध्यमांतून येताना दिसतील, व्हिडिओ दिसतील आणि कुठे कुठे जे काय बोलायचं असेल त्या सगळ्याचा भडीमार तुमच्यावरती होईल. पण एक लक्षात ठेवा, एकमेकांचा ज्यांचा एकमेकांचा एकमेकांवर विश्वास नाही त्यांच्याबद्दल काय बोलायचं आहे, ते काय एकत्रित येऊन युक्रेनसाठी लढणार आहे ते आपल्याला माहिती आहे, माहिती आहे आपल्याला. युक्रेनकडे सैन्यामध्ये भरती करायला तरुण उरलेले नाहीत ही वस्तुस्थिती आहे. सक्तीची लष्कर भरती चाललेली आहे. आणि आता एक रिक्वेस्ट मध्यंतरी गेलेली होती, जवळजवळ मला वाटतं 8-10 लाख लोक पोलंडमध्ये जाऊन राहिलेले आहेत निर्वासित म्हणून युक्रेनचे. त्या निर्वासितांमध्ये जर का भरती योग्य वयाचे तरुण असतील तर त्यांना पकडून आमच्या ताब्यात द्या, म्हणजे त्यांना युद्धभूमीवर पाठवता येईल, असं या युक्रेन सरकारचं म्हणणं आहे. तेव्हा बळजबरीने नागरिकांची भरती करायची आणि युद्ध चालू असल्याचा बहाणा करायचा, नाटक करायचं, हे नाटक फार काळ चालत नाही. एकदा तुम्ही तुमची सदसद विवेक बुद्धी संपली हे एकदा घोषित केलं, तुमचे सदसद विवेक बुद्धीचे विचार संपले हे तुम्ही जाहीर केलं की त्याच्यानंतर पुतीनवरती जे काही बंधन होतं ते बंधन संपूर्णपणे नष्ट होतं. इथून पुढे पुतीन केवळ रशियन भाषा जाणणारे प्रांत नव्हे, तो उर्वरित प्रांतांवरती चाल करून गेला तर काय होईल ह्याचा विचार या लोकांनी केलेला दिसत नाहीये, नाही केलेला दिसत आहे. कारण आता त्यांना थांबवण्यासाठी अमेरिका तिथे उपस्थित असणार नाहीये.
कदाचित असंही असू शकेल की रशियाने जर का इथून पुढे आक्रमण केलं तर त्यांच्यावरती हे थेट अणुहल्ले सुद्धा चढवू शकतील, काही सांगता येत नाही. झेलेन्स्कीने सांगितलेलंच आहे, ते लंडनमध्ये जातील तेव्हा युरोपाचे प्रतिनिधी केवळ येतील असं नाही, नेटोचे प्रतिनिधी पण बैठकीत उपस्थित राहणार आहेत. आता नेटो म्हणजे काय? अमेरिका नाही असा नेटो असू शकतो का? विचार करा तुम्ही, कारण त्या नेटोमध्ये सैन्य कसं असावं, त्याची भरती कशी असावी, त्यांची शस्त्रास्त्र कशी असावी, त्याचे वेगवेगळे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर कसे असावेत, हे सगळं तर अमेरिकेने ठरवलेलं आहे. त्याचं स्टँडर्डायझेशन जे आहे ते अमेरिकेने ठरवलंय. म्हणजे जर का नेटो कंट्री तुम्ही झाला, तुम्ही नेटोवरती स्वाक्षरी केली तर तुमच्या देशामध्ये संरक्षण सामग्री काय असावी हे अमेरिकन स्टँडर्ड ठरवतं आणि त्यानुसार तुम्हाला त्याची खरेदी करावी लागते. ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. आणि मग जसा असा हा नेटो म्हणे त्यांच्या बैठकीत सामील होणार आहे. झेलेन्स्की जर का कराराला लाथ मारून बाहेर पडले असतील तर आता अमेरिका आपलं सैन्य माघारी बोलवायला मोकळी झालेली आहे. आणि केवळ सैन्य मागे येईल असं नाही, त्यांची कदाचित शस्त्रास्त्र सुद्धा मागे घेतली जातील. आणि तसं झालं तर मग युरोपच्या संरक्षणाची जबाबदारी अखेर कोणावर असणार आहे? संयुक्त जबाबदारी हे बोलण्याचा विषय झाला, तोंडाच्या वाफा झाल्या. कारण एकदा नेटो संपलं, एकदा नेटोचं एकछत्री अंमल संपला की मग ही जबाबदारी नेमकी कोण वाहून नेणार आहे ह्याच्यावरती एकमत व्हावं लागेल. ते एकमत जोवर होत नाही तोवर त्या युक्रेन युद्धाचं काय होईल कल्पना करा. जर का पुतीन अशी अवस्था आली तर पुतीन केवळ युक्रेन नाही तर पुढे मोल्डोवापर्यंत मुसंडी मारेल ह्याच्याबद्दल मला खात्री आहे. कारण हे लोक अशा पद्धतीने वागतायत आणि त्याला निमंत्रण देतायत आक्रमण करण्यासाठी. असो, त्याचे सगळे भोगते जे आहेत ते असणार आहेत, पण ट्रम्प ह्यांच्या पथ्यावर पडणार आहे. नेटो जर का बंद करायची ठरवली तर अमेरिकेचा लष्करावरचा प्रचंड खर्च वाचेल, प्रचंड खर्च वाचेल. एक $8 ट्रिलियन काहीतरी ते खर्च करतात म्हणून म्हटलं. एक नीट फिगर बघून मी सांगेन उद्याला परत. त्याच्यामधला मेजर पोर्शन जो आहे तो नेटोसाठी खर्च केला जातो, तो बंद करायचा. दुसरा निर्णय ट्रम्प आता घेणार आहेत ते आफ्रिकेमध्ये जे अमेरिकन सैन्य तैनात केलेलं आहे ती आघाडी सुद्धा ते आता व्हेकेट करणार आहे. तेव्हा तिथला सगळा जो अमेरिकेचा वावर आहे तो सुद्धा संपणार आहे. या सगळ्याचा परिणाम युरोपवर काय होणार आहे याची कल्पना नुसती करून बघा तुम्ही. तेव्हा करार केवळ ठोकरून झेलेन्स्की बाहेर पडलेले नाहीयेत, त्यांनी आपल्या देशाचं भवितव्य जे आहे ते कडे लोटावरती नेऊन ठेवलेलं आहे. अशी अवस्था त्यांना सुद्धा माहिती नाही, युरोपला माहिती नाही पुढे काय होणार आहे. आणि हे तर पुतीन यांच्यासाठी मोकळं रान करून दिलेलं आहे. असो, त्यांची मर्जी आहे. ट्रम्प इथून पुढे काय करतील तर पहिली लष्करी मग सगळी बंद होईल युक्रेनची. हे तैनात असलेले लष्करी अधिकारी परत आणले जातील. युक्रेनसाठी होणारा खर्च अमेरिका शून्यावर आणेल, नेटोसाठी होणारा खर्च अमेरिका शून्यावरती आणेल. हे जर का चालू राहिलं तर याच्यामध्ये जर का कुठे सदसद विवेक बुद्धी शाबूत राहिली आणि समेटाला तयार झाले तर अजूनही त्याचं स्वागत केलं पाहिजे, जगाच्या कल्याणासाठी स्वागत केलं पाहिजे. आणि म्हणून ही सदसद विवेक बुद्धी ह्या नेत्यांना व्हावी अशी प्रार्थना करूया आणि हा व्हिडिओ आज संपूया. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.